नमस्कार, मी डॉक्टर रमेश बराटे, अध्यक्ष, Physician Association Latur, Chairman, West Zone Indian Chest Society, headquarter New Delhi, तसेच Chairman, Standing Committee, Indian Medical Association, New Delhi. बी जे न्यूज चॅनलचा आज पाचवा वर्धापन दिन आहे आणि या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त Indian Medical Association, Association of Physicians of India, Indian Chest Society यांच्यातर्फे बी जे न्यूज चॅनलसाठी आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचं अ, सामाजिक क्षेत्रात तसेच बाकी इतरही क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान चांगलं आहे. बातम्यांची क्वालिटी, बातमी अ, समाजाचं हित व समाजहिताच्या दृष्टीने विचार करून दिल्या जातात. तसेच आरोग्य क्षेत्रातील नवनवीन विचार किंवा संशोधन याविषयीसुद्धा त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. त्याबद्दल मी परत एकदा त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.